त्या आघाड्याचा उपयोग आपण नेहमीच सांगतो. आपण नागपंचमीला नागदेवतेंची पूजा पर शनिवारी करतो श्रावण महिन्यात. आजही आमच्या इथे बसलेल्या सर्व भगिनी आघाड्याची माळ त्या नागदेवतेला घालतात. का घालतात माहीत नाही, पण घालतात. त्याचा कार्यकारण भाव असा आहे, भारत हा शेतीप्रधान देश. खरीप पेरणी झाली की श्रावण महिन्यात तण काढण्याचा तो कालावधी, आणि चुकून तण काढता काढता शेतात काम करणाऱ्या व्यक्तीला जर सर्पदंश झाला त्यावेळी दवाखाने नव्हते. आजही आघाड्याचं एवढं सामर्थ्य आहे, एवढं सामर्थ्य आहे की तो माणूस मरत नाही, तो वाचणार काही मिनिटात. परंतु जनतेला माहीत नाही. या आघाड्याच्या पानांचा रस ताबडतोब जर त्याला तोंडात दिला आणि त्याचं मूळ घासून दंशाच्या जागेवर लावलं, एका मिनिटामध्ये वोमिटिंगद्वारा ते विष पडतं आणि तो माणूस वाचतो. एवढं सामर्थ्य या आघाड्याच्या मुळीचं आहे. म्हणून भगिनी वर्ग आघाड्याची झाडाचं पूजन का करतात ऋषी पंचमीला? ते यासाठी. या देशामध्ये 3500 वनस्पत्या कामाच्या आहेत, त्या अजून सर्वांना माहीत नाही, परंतु आपण त्याचं प्रात्यक्षिक भरवायला आरंभ केलेला आहे आणि लवकरच या साऱ्या वनस्पत्या गुरुकुल पीठात तुम्हाला दर्शन देणार आहेत, दृष्टीपथात येणार आहेत. त्याची आपण लागवड आता करण्याला आरंभ केलेला आहे. म्हणून वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बावंचरी एवढं अगाध सामर्थ्य वनस्पतीशास्त्राचं आहे. म्हणून आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. छत्रपती शिवाजीराजे पैकी त्यांचे मावळे खूप वनस्पत्यांना ओळख परिचित होते. पूर्वाश्रमी दवाखाने नव्हते. लढाईच्या वेळी तलवारी लावून हात तुटले जायचे, जखमा व्हायच्या, परंतु त्याचा पूर्वार्ध दवा त्यांच्याजवळ असायचा. जुनं गाईचं तूप 3-3 वर्षाचं असायचं. रांजण भरून ठेवलेलं तूप ते प्रत्येक किल्ल्यावर त्यांच्या दप्तरी असायचं. आणि टणटणी किंवा घावटी इथे सुद्धा आता रस्त्याला भरपूर उगलेलं आहे. 12 महिने ही वनस्पती हल्ली आमचे डॉक्टर लोक त्याचं आयोडीन तयार करतात. ही वनस्पती आणायची, ती चुरायची, तिचा रस त्या जखमेवर टाकायचा, वरून ते गाईचं तूप लावायचं मलम म्हणून, आणि पागोट्याची पट्टी करून ती बांधून 12 तासात मावळा तयार परत लढायला. ती जखम 12 तासात आजही भरली जाते. ही वस्तुस्थिती आहे.
परंतु आज आपण यापासून फार दुरावलो, फार दूर गेलो आणि भलतंच काहीतरी करायला लागलो पश्चिम संस्कृतीचं ऐकून. त्यामुळं आपल्या मूळ संस्कृतीपासून दूर गेल्यामुळं आणि निसर्गापासून वंचित झाल्यामुळं हे सगळे प्रकार आपणाला आज काळाच्या ओघात ते आपणाला माहीत नाही. म्हणून हे सर्व ग्राम अभियान अंतर्गत आपणाला पुन्हा त्याचं पुनर्जीवन सर्वांच्या भल्यासाठी आणि ज्याला ज्याला जे ज्ञात आहे त्यानं ते सर्वांना सांगावं. पूर्वी काय झालं या देशात, संकुचित विचारसरणी असल्यामुळं बापानं सुद्धा मुलाला सर्पाचा मंत्र, विंचवाचा मंत्र दिला नाही, मुलाला सुद्धा तो सांगत नव्हता. या संकुचितपणामुळं तो आजीबाईचा बाटवा बंद झाला. नाहीतर पूर्वी आजीबाईच्या बाटव्यात काय काय असायचं, सारं काही असायचं. म्हणून पुन्हा त्याचं पुनर्जीवन करण्याची वेळ आलेली आहे. आज अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात हिमोग्लोबिन कमी होणे, प्लेटलेट कमी होणे आणि मग ते ॲलोपॅथिक अँटीबायोटिक्स दवा घेणे आणि दुसरे आजार पुन्हा निर्माण करणे हे तुम्हा आम्हाला माहीत आहे. परंतु तुमच्या रसोईमध्ये इतका सोपा दवा आहे, परंतु त्याचा गुणधर्म आम्हाला माहीत नाही हो. रोज सकाळी ज्यांच्या प्लेटलेट कमी झालेल्या आहेत त्यांनी फक्त 3 दिवस अनुभव घ्यावा. रोज सकाळी 1 ग्रॅम जिरं विड्याच्या पानामध्ये चावून चावून त्याचा रस गिळावा. 12 तासामध्ये त्याच्या प्लेटलेट वाढतात, हिमोग्लोबिन 11 ते 14 यापर्यंत ते कार्यरत होतं. एवढंच, बाकी कुठलाही दवा घेण्याची तशी तसदी घ्यायचं प्रयोजन नाही. आणि रसोईमध्ये आपण जिरं का वापरतो त्याचं कारण हे आहे. पूर्वी आपल्या रसोईमध्ये तेजपान असायचं, मसाल्याच्या पदार्थांमध्ये ही सगळी औषधी दवा आमटीमध्ये एकत्र केली जायची. ते एक प्रकारचं वेगळं रसायन, औषधी रसायन पोटात केव्हा तरी आपल्या जायला हवं, हा त्यामागचा पूर्वजांचा, वैद्यांचा हा उद्देश होता. परंतु आता त्या सगळ्या रेसिपींनी पार वाटोळं करून टाकलेलं आहे. सगळे चुकीचे पद्धतीचे आहार आणि चुकीच्या आजारांना निमंत्रण ह्या सगळ्या रेसिपी दाखवल्या जातात. ही वस्तुस्थिती आहे.